मंडळी, नुकताच dashavtar हा चित्रपट आला आणि आपल्या तळ कोकणातील dashavtar ही लोककला बहुचर्चित झाली. आता यातील जे पुरुष पात्र होते, जे स्त्रियांचा अभिनय करायचे, त्यांचा संघर्ष आणि त्यांचं जे पडद्यामागील जीवन होतं हे सगळ्यांना कळलं. ही सर्वांसाठी खरोखरच एक आनंदाची बाब म्हणावी लागेल. आज स्थानिक कलाकार मोठ्या पडद्यावरती झळकले. एवढंच नव्हे तर आपली जी मालवणी बोली आहे ती या dashavtar या चित्रपटाच्या माध्यमातून जगासमोर आले. यासाठी dashavtarच्या सर्व टीमचं मनपूर्वक आभार मानतो. पण मंडळी, एका गोष्टी थोडी कमी वाटली हो, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलाय. आपल्याच dashavtarची बहीण मानली जाणारी नमन ही लोककला.
त्याचप्रमाणे तुझाही भस्म होईल. शंभू महादेव ब्रह्म.
आता बरेच जण महाराष्ट्राच्या विविध भागातून हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना या कलेची थोडक्यात माहिती देतो. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगड, गुहागर, खेड, चिपळूण, दापोली, संगमेश्वर, लांजा, राजापूर आणि रत्नागिरी तालुका या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही लोककला वाढली. ज्याप्रमाणे dashavtar यामध्ये विविध पौराणिक कथा सादर केले जातात, अगदी तसंच आपल्या नमन या लोककलेचं आहे. या नमन या लोककलेची सुरुवात ही गणान होते, त्यानंतर गवळण होते आणि या गवळणीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णाच्या ज्या कथा आहेत त्या सादर केल्या जातात आणि त्यानंतर कथात्मक असलेलं वगनाट्य सादर केलं जातं. आता तुम्हाला माहितीच असेल की ओमकार दादा भोजने किंवा आपले जे प्रभाकर दादा मोरे आहेत, हे जे कलाकार आपल्याला टेलिव्हिजनमध्ये पाहायला मिळतात ना, ते याच कलेमुळे. कोणताही भला मोठा रंगमंच नाही किंवा भला मोठा सेट नाही, तरी सुद्धा गावोगावी नमन पाहणाऱ्यांची तुफान गर्दी असते. म्हणजे रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत प्रेक्षकांचं मनोरंजन ही कला गेले कित्येक वर्ष करत आले.
कोणताही रेकॉर्डिंग म्युझिक नाही, मृदुंगाची साथ सोबत आपल्या ढोलकीचा आवाज, याच्यामुळे प्रेक्षक आपल्या लाईव्ह म्युझिकचा आनंद घेतात. म्हणजे ही लोककला आहे ना, ही गेली कित्येक वर्ष कोकणकरांनी काळजापासून जपलेली आहे. आज कोणताही राजाश्रय नसताना ती वाढवली. यात सादरीकरण करणारा हा जो कलाकार वर्ग आहे ना, हा गेले कित्येक वर्ष संघर्षातून या कलेला जपण्याचा एक मोठा वाटा उचलतोय. असं म्हटलं गेलं की रात्रीचा राजा आणि दिवसा डोक्यावर बोजा, अशीच काही ठिकाणी परिस्थिती इथल्या कलाकारांची वाटत आहे. दिवसा राब राब राबून रात्री या कलेसाठी काम करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट म्हणावी लागेल. मी बऱ्याच वेळा बघितलंय की बरेचसे कलाकार हे कोकणात घरांची कामं करतात. दिवसभर चिऱ्यांचा दगड डोक्यावरती घेऊन काम करणं आणि रात्री वाडी वस्तीवर जाऊन नमन आपली कला सादर करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आपण जर दिवसभर काम करून संध्याकाळी घरी आल्यावर अक्षरशः थकल्यासारखं वाटतं, पण ही मंडळी आहे ना, ही सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत जागरण करून पुन्हा 2 तासानंतर आपले दैनंदिन जे पोटापाण्याचे जे काम करणार आहे ना, त्यासाठी जाते. आणि हे मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय. बरं ठीक आहे, ही एवढी गोष्ट मान्य करू शकतो की माणूस करू शकतो, पण हल्ली गावाकडे राहणारा जो मुलगा आहे ना, जो काही सहन करतोय ना, आणि आजूबाजूची जी लोक आहेत ती त्याला एका निगेटिव्ह माइंडसेटकडे वळवतात ना, त्याचं काय? मग सगळं क्लिअर करून तुम्हाला सांगतो. त्याचं असं आहे ना की हल्ली कोकणात मायग्रेशनचं प्रमाण वाढलंय. आता गावच्या माणसांना असं वाटतं की शहरात राहणं म्हणजे फ्युचर सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन नाही, एकदम सिटीमध्ये असला की हा ओके आहे एकदम. गावाकडे राहून काम करणारा मुलगा म्हणजे त्यांना एक म्हणजे ह्या दोघांमध्ये कंपॅरिझन केली जाते की बाबा गावाकडे का राहून काम करणारा आणि दुसऱ्या बाजूला शहरामध्ये राहून काम करणार. शहरामध्ये जी काही छोटी मोठी नोकरी करणारा मुलगा असो, यांच्याकडे दोन वेगवेगळ्या अँगलने बघितलं जातं.
आणि दुसरी एक गोष्ट सांगू काय, जी मुलं खरोखरच शहरात राहून गावाकडची ओढ आहे, ज्यांना आवड आहे गावाकडची, ती जरी गावाला गेली ना आणि 8 ते 10 दिवस जरी राहिली ना तिथे, तरी आजूबाजूची लोक विचारतात, बाबा काय रे कायमचा आलायस की किती दिवस जातोयस किंवा काय आहे, या गोष्टीची विचारपूस केली जाते. म्हणजे विचार करा मंडळी, याच्यामुळे ना आपल्या नमनमधील जे स्थानिक कलाकार त्यांची कमतरता भासू लागली. आणि दुसरीकडे बघितलं ना तर गावी राहून फ्युचर सेफ नाही असा काही जण विचार करत असल्यामुळे ना खरोखर गावाकडे जी राहणारी मुलं आहेत त्यांची लग्न देखील होणं थांबलेले आहेत. हे सगळं बघितलं ना तर तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल की ग्रामीण कलाकार मुलं ही किती संघर्षाला सामोरं जातात ते. आणि आता मंडळी गरज आहे ती या कलाकारांना एक भक्कम आधार देण्याची. ज्याप्रमाणे dashavtar या चित्रपटामधून त्यामध्ये जे स्त्री पात्र आहेत यांचे जे अभिनय करणारे आमचे यश जळवींसारखे कलाकार हे पुढे आलेत, तसेच अगदी आमच्या नमन या लोककलेमधील प्रत्येक कलाकार हा झळकला पाहिजे. आज पुरुष असून स्त्रियांचा अभिनय करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. बघा, दाढी वाढवू शकत नाही, मिशी ठेवू शकत नाही, की काही वर्ष तर असंच राहावं लागतं या मुलांना, आणि हे मुलं हे करतात. खरोखरच सॅल्यूट आहे या मुलांना. आज या ज्या कलाकारांचा सन्मान होणे खरंच गरजेचं आहे. आज आमचा अनिकेत धनावडे सारखा कलाकार देखील मोठ्या पडद्यावरती झळकला पाहिजे. ज्याप्रमाणे अशोक सराफ यांनी मराठी चित्रपटसृष्टीला योगदान देऊन त्यांना महाराष्ट्राचा नटसम्राट म्हणून महाराष्ट्र भूषणने गौरव केले ना, अगदी तसंच आपल्या ग्रामीण नटसम्राटांना देखील राजाश्रय मिळणे गरजेचं आहे. आज चिपळुणातील श्री भिकाजी बुवा चोगले असतील किंवा आमचे लांजामधील मांडवकर साहेब असतील, यांच्यासारखे महान कलाकार ज्यांनी या कलेसाठी आयुष्य पणाला लावलंय ना, त्यांचा सन्मान होणे गरजेचं आहे. हल्ली चालू असलेली कलाकारांची पेन्शन योजना ही थोडीशी दिलासा देणारी असली ना तरी याकडे अजून गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे वाटते. कारण इथला कलाकार टिकला तर इथली लोककला टिकेल, अन्यथा या लोककलेवरती खूप भयानक दिवस पाहायला वेळ लागणार नाही.